काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त डॉक्टर सौ नीलांबरी संतोष आडके, राहणार सोलापूर यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. नीलांबरी ताई सांगतात, श्रीराम. श्री महाराजांनी मला जून दोन हजार एकोणीस रोजी अनुग्रह देऊन कृपांकित केले व तेव्हापासून अखंड नामस्मरण करण्याचा माझा प्रयत्न अविरत सुरू आहे. नामाच्याच प्रभावामुळे किंवा शक्तीमुळे काही दिवसांपूर्वी आम्हावर बेतलेला जीवावरचा प्रसंग थोडक्यात निभावला असे खात्रीपूर्वक वाटते. झाले असे की पुतण्याचे लग्न काही दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे त्याच्या विवाहपत्रिका परगावच्या नातेवाईकांना देण्यासाठी मी व माझ्या जाऊबाई गुलबर्गा येथे गेलो होतो. तिथे बरेच नातेवाईक असल्यामुळे विवाहपत्रिका देत देत रात्रीचे नऊ वाजून गेले. खरे तर आमच्या अंदाजाप्रमाणे आम्ही सात साडेसात पर्यंत पत्रिका वाटून लगेच सोलापूरला परत येण्याचे ठरवले होते. पण उशीर झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर निघू असे ठरवून आम्ही गुलबर्गा येथेच रात्री नातेवाईकांकडे थांबलो. सकाळी सहालाच उठून आम्ही सोलापूरला येण्यासाठी निघालो. का कोणास ठाऊक, पण मी ड्रायव्हरला गाडी सावकाश चालवा, गडबड करू नका अशा सूचना पुन्हा पुन्हा द्यायला सुरुवात केली. कदाचित येताना मोकळ्या रस्त्यावर ते गाडी वेगात चालवत होते म्हणूनही असावे. दोन तीन वेळा सांगितल्यामुळे आमचे ड्रायव्हर नियंत्रित वेगात आमची गाडी चालवत होते. त्यामुळे आम्ही थोडे निर्धास्त होतो. श्रीकृपेने हातात जपमाळ होतीच, श्री महाराजांचे स्मरण चालू होते. परंतु आमची गाडी साधारण अक्कलकोटच्या जवळ आली असताना एका चौरस्त्यावर आमच्या गाडीवर दुसऱ्या बाजूने येणारी पंधरा वीस प्रवासी भरलेली व अतिशय भरधाव असलेली एक क्रुझर गाडी येऊन आदळली.
मी ज्या बाजूला बसले होते त्याच दारावर खरेतर ती आदळली असती, पण क्षणभरात आमची गाडी पुढे गेल्याने फक्त गाडीच्या मागच्या भागावर ती गाडी आदळली गेली. आम्ही गाडीतच वेडेवाकडे पडलो. मी जाऊबाईंच्या बाजूला पडले. त्यांना देखील स्वतःला सावरता आले नाही. हातातील जपमाळ उडून बाजूला पडली. अगदी क्षणार्धात हे घडले. त्या क्षणाला असे वाटले की आता आपले काही खरे नाही. पण श्रीकृपेने थोडासाच मुक्कामार लागला. मोठी दुखापत कोणालाही झाली नाही. काही प्रमाणात कारचे नुकसान झाले. आमची कार जोरदार धक्क्यामुळे पुढे जाऊन हेलपाटत थांबली. काही वेळातच आम्ही बाहेर आलो. धडक मारणाऱ्या गाडीचे काहीही नुकसान झाले नव्हते. पण त्याचवेळी तिथे एक दिंडी विसावलेली आढळली. ते लोक त्वरित मदतीसाठी धावून आले. थोड्याच वेळापूर्वी त्याच जागेवर दुसरा एक अपघात झाला होता असे त्यांनी सांगितले. जमिनीवर रक्त सांडलेले देखील दिसत होते. आपल्यावर देखील जीवावरचा प्रसंग आला होता या विचाराने खूपच भीती वाटली व जिथे नाम तेथे माझे प्राण असे वचन देणारे श्री महाराज तेथे हजर होते व त्यांनीच आम्हाला सांभाळले याची खात्री पटून मनोमन श्री महाराजांचे खूप आभार मानले. श्रीराम समर्थ. साधक हो, निलांबरी ताईंना श्रींचे त्यांनी दिलेल्या नामाचे प्रेम असल्यामुळेच तर त्या प्रवासात देखील हाती स्मरणी घेऊन जप करत होत्या. म्हणजेच नामस्वरूप असलेले श्री महाराज सतत त्यांच्या बरोबर होते. म्हणूनच तर ताईंना जेथे जातो तेथे तू माझा सांगाती असा अनुभव आला. वस्तुतः श्री महाराजांना काया वाचा मने समर्पित झालेल्या निलांबरी ताईंसारख्या भक्तांच्या चित्तामध्ये कोणत्याही प्रकारचे भय वा काळजी राहत नाही. त्यांना कोणाचेही कोणत्याही संकटाचे भय धरण्याचे काहीही कारण नसते. कारण श्री महाराज सतत आपल्या लेकरांची काळजी वाहत असतात. असे भक्त भगवंताची सेवा अतिशय कौतुकाने करत असल्याने व त्यांची हृदयरूपी माप भगवंताच्या स्मरणाने चिंतनाने भरलेली असल्यामुळे त्यांचा सर्व काळ अत्यंत आनंदात, चिंता व काळजी विरहित जात असतो. भक्तांच्या मनाचे हेच दिव्य रूपांतरण सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, भयाची तो आम्हा चित्ती राहो खंती शकेना, समर्पिलो जीवे भावे काशा भ्यावे कारण कारणे. करीन ते कवतुके अवघे निके शोभेल, तुका म्हणे माप भरू दिस सारू कौतुके. श्रीराम समर्थ.
साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.